Audio Jungle. Audio Jungle. Kamthi शहरातील महादेव घाट परिसरातील छावणी क्षेत्रात एकतीस मार्च रोजी सायंकाळी चार वाजता शिवराज्य प्रतिष्ठान शाखा कामठीच्या वतीने सामूहिक शिवतांडव स्तोत्राचे पहिले सादरीकरण आयोजित करण्यात आले आहे. हा कार्यक्रम जनकल्याण आणि जनहितार्थ आयोजित केला जात आहे. या कार्यक्रमात जवळपास चार हजारांपेक्षा जास्त महिला आणि पुरुष सहभागी होतील. कामठी शहरातील हा कार्यक्रम सामाजिक एकता आणि धार्मिक भक्तीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. या कार्यक्रमातून समाजातील विविध घटकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जात आहे, ज्यामुळे समाजातील सौहार्द वाढेल. तर या कार्यक्रमाची तयारी मागील दोन महिन्यांआधीपासून सुरू आहे. सराव म्हणून महादेव घाट परिसरात दर रविवारी केली जात आहे. शिवतांडव स्तोत्राचे सादरीकरण हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही महत्त्वपूर्ण आहे. हा कार्यक्रम स्थानिक समुदायाला एकत्र आणण्यात आणि त्यांच्यामध्ये सामाजिक सौहार्द निर्माण करण्यात मदतीला आला आहे. या कार्यक्रमामुळे कामठी शहराच्या सांस्कृतिक वारशाला चालना मिळेल आणि त्याच्या माध्यमातून स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन देखील मिळेल. शिवतांडव स्तोत्राचे सादरीकरण हा एक अशा प्रकारचा कार्यक्रम आहे ज्यामुळे स्थानिक समुदायात धार्मिक आणि सांस्कृतिक जागरूकता वाढते. अशा कार्यक्रमांमुळे समाजातील विविध घटकांमध्ये संवाद आणि एकतेची भावना निर्माण होईल, ज्यामुळे सामाजिक सौहार्द वाढते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील धार्मिक आणि सांस्कृतिक वारशाचा प्रसार आणि त्याचे जतन केले जाईल. या होणाऱ्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, नागपूरचे राजे श्रीमंत मुधोजी भोसले महाराज, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, माजी आमदार परिणय फुके तसेच अन्य मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजक पंकज नालेंद्रवार यांनी दिली.
महाराष्ट्र में पहली बार कामठी शहर में चार हज़ार लोगों का एक साथ में सामूहिक शिव तांडव स्तोत्र गान का आयोजन किया गया है, जिसमें चार हज़ार शिवभक्तों ने अपने रजिस्ट्रेशन कराए और इसमें महिला और पुरुष दोनों व्यक्तियों ने सहभाग लिया है। कार्यक्रम का स्वरूप इकतीस मार्च को यह कार्यक्रम महादेव घाट स्थित महादेव घाट क्षेत्र में, कैंट क्षेत्र में अपना शाम चार बजे इसका आयोजन किया गया है। इस कार्यक्रम के प्रमुख अध्यक्ष के स्वरूप में राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के सरसंघ चालक मोहन जी भागवत आने वाले हैं। उसी प्रकार महाराष्ट्र के महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे और श्रीमंत राजे मुधोजी भोसले महाराजा ऑफ नागपुर और परिणय जी फूके, अशोक राव जी उइके, ये इन सभी अतिथियों का इन इस कार्यक्रम में आगमन होने वाला है। मैं आप सभी से विनती करूंगा कि आप सभी लोग इस धार्मिक कार्यक्रम में आए और ऐसा आयोजन का आप अपना सौंदर्यपूर्वक इसको सफल बनाने की हम हमारे को सहयोग करें।
डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार।
चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवम्. जटाकटाह सम्भ्रमं भ्रमन्निलिम्पनिर्झरि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. हे महादेव नटराज राज नमो हे महादेव, काशी के विश्वनाथ हे महादेव, हर घर में है जो बसा शंभु महादेव, हर घर में है जो बसा रुद्र महादेव, हर घर में है जो बसा शिव महादेव. ओम नमः शिवाय.
Audio Jungle. Audio Jungle.